डाळ वांग करण्यासाठी लागणारं साहित्य आता पाहूया. ही आहे तुरीची डाळ. ही एक वाटी घेतली का ग तू?
एक वाटी घेतलेली आहे. ही साधारण पाऊण तास तरी मी भिजत घातली होती, त्याच्यामुळे छान ही अशी
फुलून आलेली आहे.
फुलून आलेली आहे, मोठी झालेली आहे. त्याच्यानंतर लागणार आहे कांदा, आणि कांदा सुद्धा तो असा अशा फोडी केलेल्या आहेत.
म्हणजे एका कांद्याच्या मला वाटतं 8 फोडी केल्या आहेत आपण.
हो, ते झालेले आहे. त्याच्यानंतर टोमॅटो लागणार आहेत, हो, आणि हे वांग आहे,
त्याच्या देखील तशाच 8-8 फोडी केलेल्या आहेत. हे भरताचं वांग घ्यायचं का?
भरताचं. तुम्ही दुसरी छोटी असली तरी चालतात, पण आता आम्ही हे आणलेलं आहे, मिळालं तर. हे असं मोठं वांग आहे, त्याच्या फोडी करून घालणार आहोत.
ह्याच्या पण मोठ्याच फोडी करायच्या का?
हो.
हां, ओके.
आणि थोडंसं ओलं खोबरं लागणार आहे. फोडणीसाठी ठेचलेला लसूण आहे,
थोडा जास्तच लागेल लसूण.
हो, आणि हा कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे.
हां. आणि फोडणीसाठी काय लागणार आहे आपल्याला?
फोडणीसाठी लागणार आहे जिरं आणि हिंग, आणि तिखटासाठी थोडीशी हळद आणि आपला मसाला बस, आणि मीठ आणि तेल.
तिखटासाठी घरगुती मसाला. आता ही कुकरला शिजवायची आहे का डाळ?
कुकरला आपण शिजवून घेऊया. ही डाळ धुतलेली आहे, ह्याच्यामध्ये थोडासा हिंग आपण घालूया आणि थोडीशी हळद घालायची. पुन्हा हळद घालायची नाहीये म्हणून हळद घालायची आहे. आणि थोडंसं अगदी 1-2 चमचे तेल घालायचं आणि शिजण्यापुरता पाणी घालून आपण ही
डाळ शिजवूया.
डाळ शिजवून घेऊया. ह्याच्यात आपण बुडेल एवढं पाणी घालायचं आहे शिजण्यापुरता. आणि आता 3 शिट्या होईपर्यंत डाळ शिजवून घेऊया. खूप एकदम गळगट करायचं नाही डाळीचं. आता आपण डाळ वांग करायला सुरुवात करूया. डाळ आपली शिजलेली आहे. त्याच्यानंतर आता ही वांग्याची आपण भाजी शिजवून घेऊया पहिल्यांदा. तर हे वांग घातलेलं आहे बघा, असं कापलेलं आहे. तर हे वांग आहे, त्याच्यामध्ये आपण कांद्याच्या फोडी घालायच्या आहेत. म्हणजे हे बघा अशा कांद्याच्या फोडी आहेत, त्या आपण घालूया ह्याच्यामध्ये. म्हणजे जास्त न शिजता छान लागतात ते.
आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा घातला तरी सुद्धा चालतो, कारण बटाट्यानी पण छान लागतं ते. टाकल्यानंतर आपण टोमॅटो पण घालूया. तेल आपण नंतर घालायचं आहे तर, आणि हळद आपण डाळीमध्ये घातलंय म्हणून आपण मसाला घालूया. आणि तेलाची आपण फोडणी देणार आहोत, त्याच्यामुळे तेल सुद्धा नंतरच घालायचं आहे फोडणीमध्ये. एवढी आपण
म्हणजे हे वरून फोडणी द्यायची, सगळं झालं.
वरून फोडणी द्यायची आहे
आता फक्त हे शिजवून घ्यायचंय.
हो. आणि हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. आणि मीठ सुद्धा नंतरच घालूया, कारण त्याच्यामध्ये डाळ येईल ना, म्हणून मीठ नंतर घालायचं आहे.
मीठ सुद्धा नंतर.
ह्याच्यामध्ये वांग, कांदा आणि टोमॅटो इतकं घातलेलं आहे आणि फक्त मसाला घातलेला आहे. आणि मीठ आपण नंतर घालूया. आता झाकून ठेवून आता हे वांग शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाळ आणि नारळ, कोथिंबीर आणि असं सगळं घालूया, मीठ वगैरे. आणि मग नंतर मग शेवटी आपण त्याला फोडणी देणार आहोत.
तर आता आता आपण वाट बघूया.
वाट बघूया होईपर्यंत.
साधारणपणे 7-8 मिनिटं झाली आहेत. आता आपण बघूया ही वांगी शिजली की नाही. हे नरम झालेलं दिसतंय वांग,
अजून डाळीवर पण शिजेल ना ते,
नंतर शिजणार आहे डाळीबरोबर. तर आता आपण ह्या वेळेस ही आपली जी शिजवली
शिजलेली डाळ आहे ती घालूया, पण ही डाळ मोडायची नाही अजिबात, न मोडता घालायची आहे.
न मोडता घालायची.
जशी शिजलेली असेल तशीच घालायची आहे, कारण ती नंतर खूपच हे नाही बारीक होऊन जाते म्हणून. हे घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये नारळ घालूया आणि मीठ घालूया. थोडंसं पाणी घाल.
ह्याच्यामध्ये आपण हे डाळीचं पाणी पण घालूया. आणि तुम्हाला किती डाळ करायची आहे त्या मानाने ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि चांगली एक उकळी काढून घेऊया की आपलं फोडणी दिली की आपलं डाळ वांग तयार होईल. तर हे थोडंसं उकळा येऊ दे ह्याला,
झाकून ठेवूया.
थोडा वेळ झाकून ठेवूया.
ओके.
बंद कर तुझं.
आपण आता उघडून बघूया. 5 मिनिटं झाली आहेत. वा,
हे बघा डाळ आणि हे झालेलं आहे, छान वांग पण शिजलेलं आहे.
वांगे आणि टोमॅटो, वांग, कांदा.
खूप पातळ करायचे नाही हे डाळ वांग, आपल्याला पाहिजे तितकंच ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये
आता गॅस एकदम कमी करूया आणि आता याला वरून फोडणी देऊया, बरोबर?
हो, तेल आपण काही जास्त घातलेलं नाहीये, फक्त डाळ शिजताना थोडंसं घातलं होतं. तर जरा आता जास्त तेलाची फोडणी करायची आहे. ह्याच्यात आपण आता तेल घालूया. आणि तेल तापल्यावर आपण लसूण घालूया. लसूण घातल्यानंतर थोडासा हिंग घालूया. आणि शेवटी लसूण थोडा लालसर झाला की मग त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. तर ही फोडणी तयार आहे, ही आपण डाळीमध्ये घालूया.